लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता तुम्हाला पडल्यावर तुम्ही किती खुश होत्या, किती खुश होत्या, होत्या का नाही? आणि तोच हप्ता एखादीला नाही पडू द्या, मग ती तिच्याकडे जाणार आणि तिच्याकडे जाऊन म्हणा मला पडला तुला नाही पडला, मला पडला तुला नाही पडला. बघा काय आहे का नाही, काही गरज आहे का उगाच उगा विनाकारण? वारीला आले की महिला मंडळाच्या पाठीमागं एवढंच काम असतं, पाणी दिसलं की धुणं धुवायचं, जागा दिसली की वाळू घालायचं, एवढंच, बाकी काही नसतं. वारी दिंडी कुठं आहे काय काही मिळ नसतो त्यांना. रांग दिसली की प्लेट घेणार आणि रांगेत लागणार, ते दिसली रांग की रांग. आपण रांग कशाची हे तर बघाव ना, कशा हे तर रांग कशाची हे तर बघ, काही घेणं देणं नसतंय. दिसली रांग, 2 किलोमीटर रांग लागलेली, चालता येणार, गुडघे दुखालेत. म्हणलं आजी खाली बसा, रांग लांब आहे. नाही नाही म्हणली, गबा साबुदाणा भेटतोय, शांत बस, तुला काय कळतं. रांगेत लागली, म्हणलं रांग संपत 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 आली. रांग दुसरी कशाची नव्हती, दाढी कटणीची रांग होती. काय हनू हनू घेता का बघा, काय करायचं. रांग कशाची हे तर माणसाला कळालं पाहिजे ना. उग हा तुम्ही त्या देवाची आठवण, त्या भगवंताची आठवण जोपर्यंत सुख आहे तोपर्यंत येते का दुःख आल्याच्या नंतर येते? बोलायचंय, खोटं बोलायचं नाही. हा महिला मंडळ बोला, खोटं बोलायचं नाही, लबाड बोलायचं नाही. मी आधीच सांगायलोय, जर खोटं बोलताल तर पुढचा लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता तुम्हाला पडणार नाही. मी आधीच सांगायलो, हा पुन्हा म्हणू नका असं झालं आणि तसं झालं. सांगा बरं, जोपर्यंत जीवनात सुख आहे तोपर्यंत देवाची आठवण कोणालाच होत नाही. पण दुःख आलं की पळत देवाच्या मंदिरात जातो, हात जोडतो देवाला आणि देवाला सांगतो, का रे बाबा देवा, काय तुझं मी वाटोळं केलंय की एवढं दुःख माझ्या पदरात घातलंस? म्हणजे लोकांचं वाटोळं केल्याशिवाय देवाला काही दुसरं काही कामच नाही का? देव कोणाचंच वाटोळं करत नाही बाबा. माणसानं जे केलेलं कर्म आहे हे कर्म प्रत्येकाला भोगायला येणार आहे. याच्याकरता मी सांगतो, एक वेळेस मंदिरातला देव तुम्हाला आम्हाला माफ करल, पण मनुष्यानं केलेलं कर्म हे कर्म कधीच माफ करणार नाही. याच्याकरता माणसानं कर्म करत असताना मात्र चांगलं करावं. तुम्ही देवाला घाबरू नका, जे कर्म तुम्ही आम्ही करतोय ना त्या कर्माला घाबरलं पाहिजे. कर्म करत असताना माणसानं चांगलं केलं पाहिजे. पण इमानदारीनं सांगावं, खरंच आपलं कर्म चांगलं आहे का हो बाबा? हा, जीवनात दुःख येतंय, मुळात आपल्या जीवनात सुख नाही, याचंही मी कारण सांगतो. माणसं स्वतःच्या दुःखामुळं जास्त दुःखी नाहीत, शेजाऱ्याच्या सुखामुळं जास्त दुःखी आहेत, हे लक्षात असू द्या. हा, स्वतःचं दुःख आहे ना त्याच्यामुळे जास्त दुःखी नाहीतच, पण शेजाऱ्याचं सुख बघितलं की याच्या पोटात दुखतं. शेजाऱ्यानं बंगला बांधला, घराची वास्तुशांती आहे, मस्त जेवायचं, पूजाला बोलवलंय, मग तिथं जायचं, जेवण करायचं, पूजा झाल्याच्या नंतर घरी यायचं. वाटलंच तर जेवण गुलाबजामून छान बनवलेत, वाटलंच तर पंक्तीतले घरी घेऊन यायचे. ते तिथं जातं आणि तिथं जाऊन म्हणतंय <laughs> लोकांचे मुडके मोडून बांधला, तू मोड बघ जमतंय का, एवढं सोपं आहे का ते? काही नसतंय, उगाच उगा आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा, खरं सांगावं, असं आहे का नाही आपल्या जीवनात? आहे का नाही? आहे का नाही? तुमच्यावर बी एक उदाहरण घ्या. लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता तुम्हाला पडल्यावर तुम्ही किती खुश होत्या? किती खुश होत्या? होत्या का नाही? आणि तोच हप्ता एखादीला नाही पडू द्या, मग ती तिच्याकडे जाणार आणि तिच्याकडे जाऊन म्हणा <laughs> मला पडला, तुला नाही पडला, मला पडला, तुला नाही पडला. बघा काय आहे का नाही? काही गरज आहे का उगाच उगा विनाकारण? हा, स्वतःच दुःख हे कधीच बघणार नाही, शेजाऱ्याचं सुख बघितलं. पण एक लक्षात ठेवा, अजून याच्याही पुढे जाऊन सांगतो, एक लक्षात ठेवा, ऐका, जितकं भेटलंय ना माणसांना तेवढ्या समाधानी राहिलं पाहिजे. बोलणं कळतंय ना? जितकं भेटलंय ना माणसानं तेवढ्यामध्ये समाधानी राहिलं पाहिजे. पण बाबा जेवढं भेटलंय तेवढ्यात माणूस समाधानी राहतच नाही. अजून अजून माणसं अपेक्षा करत राहतात. जेवढं भेटलं त्याच्यात समाधानी कुणीच राहणार नाही. आमच्या गावात एका जणाला 10 किलो सोन्याचा हंडा सापडला. किती किलो? 10 किलो सोन्याचा हंडा सापडला. आता ज्याला 10 किलो सोन्याचा हंडा सापडला, मी त्याच्या घरी गेलो आणि घरी गेल्याच्या नंतर आता ज्याला 10 किलो सोन्याचा हंडा सापडला तो माणूस किती खुश पाहिजे हो बाबा, खुश पाहिजे की नाही? त्याचा डोक्याला हात लावून बसला होता. मी त्याच्याकडे गेलो, त्याला म्हणलं का हो काय झालं दादा? म्हणे काही नाही. म्हटलं मग 10 किलो सोन्याचा हंडा सापडलाय, तुम्ही नाराज का आहात? काहीतरी झालं असेल मला सांगा. म्हणे काहीच नाही. म्हणलं काहीतरी झालंय सांगा, कारण 10 किलो सोन्याचा हंडा तुम्हाला सापडलाय, तुम्ही खुश पाहिजे, तुम्ही नाराज आहात, काय झालंय मला सांगा. त्यांना सांगितलं त्या हंड्यावर बघ म्हणे काय लिहिलंय. तर त्या हंड्यावर ते असं लिहिलेलं होतं, हा हंडा 10व्या क्रमांकाचा आहे. काय लिहिलेलं होतं? हा हंडा 10व्या क्रमांकाचा आहे. मी म्हणलं दादा हंडा 10व्या क्रमांकाचा असू द्या किंवा 11व्या क्रमांकाचा असू द्या, भेटलाय तर तुम्हालाच ना, मग तुम्ही नाराज काय? ते काय म्हणलं माहिती का, हा जर हंडा 10व्या क्रमांकाचा तर मागचे 9 कुणी नेले असते र. म्हणजे 10व्या क्रमांकाचा 10 किलोचा भेटलाय त्याच्या समाधानी नाही, मागचे 9 नेलेत म्हणून दुखी आहे. वाक्य लक्षात ठेवा, सुखाची आशा करत असताना माणसाचा जो जन्म आहे हा जवळपास सगळा जन्म निघून जातो. कशाची आशा करताना? सुखाची आशा करताना. पण महाराज याच्या अगोदर आमचा एक प्रश्न असा आहे, आमच्या जीवनात दुःख येतंय तरी का? बाबा दुःख येण्याचं कारण काय? ऐका, मुळातच आपल्याकडं अज्ञान आहे. अज्ञान किती प्रकारचं? एक देहाचं, आत्मस्वरूपाचं आणि होता कशाचं. 3 प्रकारचं अज्ञान आपल्या जीवनामध्ये. माणसाला जन्माला आल्यापासून माणसाच्या जीवनामध्ये मरेपर्यंत जे दुःख हे किती प्रकारचं आहे? मुळात ते दुःख 4 प्रकारचं आहे. एक जन्माचं, दुसरं मरणाचं, तिसरं वृद्धकाळाचं आणि चौथं आजाराचं. ऐका, या 4 दुःखांपैकी एक दुःख आपण टाळू शकतो, दुसरं दुःख टाळू शकत नाही. आता जे चार दुःख आहे, जन्माचं, मरणाचं, वृद्ध काळाचं आणि आजाराचं. आता ऐका, चार दुःखांपैकी दोन दुःख आपल्याला नक्की टाळता येतील, पण मुळात त्यातले दोन दुःख आपल्याला कधीच टाळता येणार नाही. कोणते दोन दुःख टाळता येतात आणि कुठले दोन दुःख आपल्याला टाळता येत नाही याचं चिंतन आपण बघू. पहिलं आहे जन्माचं दुःख. जन्माचं दुःख जे हे कोणाला टाळता येतं का? येतं का? मुळातच जन्माचं दुःख हे कोणाला टाळता येणार नाही. जन्माला प्रत्येकाला यावं लागतं, जन्माचं दुःख हे टाळता येत नाही. मग जन्माला आलं की मरावं, जावा जावा प्रत्येकाला लागणार आहे. जन्माचं आणि मरणाचं हे दोन दुःख आपल्याला टाळता येत नाही, पण त्यातले दोन दुःख आपल्याला टाळता येतात. कुठले कुठले आहे का? जो निरोगी आयुष्य जगतो त्याला आजाराचं दुःख नाही आणि जो तरुण काळात जगतो त्याला वृद्ध काळाचं दुःख नाही. ऐका, दोन दुःख आपल्या जीवनातले आपल्याला टाळता येतात, त्यातले दोन दुःख आपल्याला टाळता येत नाही. जन्माचं आणि मरणाचं मुळात बाबा हे दोन दुःख आपल्या जीवनातले आपल्याला टाळता येणार नाही. जन्माला आल्याच्या नंतर मरावं लागणार आहे, जावं लागणार आहे. जाणं हे प्रत्येकाचं निश्चित आहे. महाराज सांगतात, इथं राहण्यासाठी कुणी आलेलं आहे का? कुणीच नाही. येथे नाही उरो आले अवतार आणि एरती पामर जीव किती. इथं राहण्यासाठी, इथं उरण्यासाठी कोणालाच थांबायचं नाही, प्रत्येकाला जावं लागणार आहे. जाणं हे प्रत्येकाचं निश्चित आहे, पण जाणं कसं असावं, जाणं कोणासारखं असावं आणि जाणं कुठल्या पद्धतीचं असावं याचा विचार माणसानं जरा थोडासा केला पाहिजे. लक्ष देऊ नाही का? मी कीर्तन सांगतोय म्हणजे मी जाणार नाही असं थोडीच आहे, मलाही जावं लागणार आहे. तुम्ही कीर्तन ऐकताय म्हणजे तुम्ही जाणार नाही असं थोडीच आहे, तुम्हालाही जावा लागणार आहे. यांनी गायन केलं म्हणजे हे जाणार नाही असं थोडीच आहे, तुम्हालाही जावा लागणार आहे. तुम्ही पखवाज वाजवला म्हणजे तुम्ही जाणार नाही, तुम्ही का अमृत पिऊन आले का? तुम्हालाही जायचंच आहे ना. हे सुद्धा जाणार आहेत, पण सगळ्याला वाजवीत घेऊन जाणार आहेत, हे लक्षात असू द्या. प्रत्येकाला जावा लागणार आहे, जाणं हे प्रत्येकाचं निश्चित आहे. आल्याच्या नंतर यमदेवाकडे जर बघितलं ना बाबा, आता अशी लिस्टच असते, आज कोणाचा नंबर, उद्या कोणाचा नंबर, परवा कोणाचा नंबर. एका गावामध्ये एक रामभाऊ नावाचा माणूस राहत होता. एक नंबरला त्याचं लिस्टमध्ये यमाचं नाव आलं. यमानं त्याचा घरपत्ता काढला आणि यमदेव त्याच्या घरी गेले. सांगितलं, रामभाऊ आता आपल्याला इथं राहायचं नाही, आपल्याला वरती जायचंय. रामभाऊनं विचारलं, तुम्ही कोण? म्हणे मी यमदेव. यमदेव म्हटल्याच्या नंतर रामभाऊ म्हणले, देवा घेऊन जायचंय ना, घेऊन जा, काही हरकत नाही, पण खूप दूरचा प्रवास करून आला, थकला असाल, काहीतरी खाऊन जा ना. चालतंय म्हणे. रामभाऊन असा प्युअर तुपातला शिरा केला यमदेवाला खाऊ घालण्यासाठी आणि त्याच्यात टाकल्या झोपीच्या गोळ्या. ते शिरा दिला यमदेवाला खायला. यमदेवानं शिरा खाल्ला आणि यमदेव झोपले. तोपर्यंत यानं यमदेवाकडली लिस्ट घेतली, स्वतःचं एक नंबरचं नाव खाली घेतलं आणि खालचं नाव वरती घेतलं.
यमदेव उठले. यमदेव उठल्याच्या नंतर यमदेव म्हणले, रामभाऊ एवढा छान शिरा केला, एवढा गोड शिरा केला, एवढा सुंदर शिरा केला, पोट भरून शिरा खाल्ला, शिरा खाल्ला की मला झोप लागली, मी तुला काहीतरी देणार आहे. आता काहीतरी देणार आहे म्हणल्यावर रामभाऊ तर उड्याच मारू लागले ना. रामभाऊ म्हणले मरणही वाचलं आणि उलट मला देवच काहीतरी देणार आहे. सांगा देवा काय देणार आहात? रामभाऊ म्हणले काही नाही, लिस्ट लक्ष देऊ नाही का बरं. यमदेवानं सांगितलं रामभाऊला, म्हणे जास्त काही देणार नाही, लिस्ट जी मी वरून सुरू करणार होतो ना ती आता खालून सुरू करणार आहे म्हणे, बाकी तुला काही जास्त द्यायचं नाही. बघा अहो जावा प्रत्येकाला लागतंय, आल्याच्या नंतर जाणं हे प्रत्येकाचं. लाख कुटाने करा, जन्म ज्या ठिकाणी जिथं भेटणार आहे तिथं भेटणार आहे, आणि जायची जी काळ आहे, जायचा जो वेळ आहे तो निश्चित प्रत्येकाचा ठरलेला आहे. जावा प्रत्येकाला लागणार आहे, जाणं हे प्रत्येकाचं निश्चित आहे. जन्माचं आणि मरणाचं बाबा आपल्या जीवनातले हे दोन दुःख आपल्याला टाळता येतात का? येतात का? नाही. आपण वारीला येतो कशासाठी? लोईस ज्ञानोबारायावरती प्रेम आहे म्हणूनच तुम्ही वारीला आलात का? लय श्रद्धा आहे, एवढी निष्ठा आहे संतांवरती. आता आषाढी वारीला जातो पांडुरंगाकडं, त्या भगवंतावरती एवढी निष्ठा आहे आपली, एवढी श्रद्धा आहे म्हणूनच जातो का? खरं सांगा. काही वारीला जाते बिस्किटाची गठुडी गोळा करून घरी घेऊन येते, श्रद्धा आहे म्हणे, ऐका नाही उगा. काही काही जणांचं वजन कमी जरी असलं तर येताना 5-5 किलो वाढून येतं. लबाड बोलत नाही महाराज, खरं सांगतो. हा, आता तुम्ही वारीला आलेला आहात, वारी प्रत्येकानं केलेली आहे. पुण्यामध्ये 2 दिवसाचा मुक्काम असतो, 2 दिवसाचा, बरोबर आहे का नाही? 2 दिवसाचा मुक्काम असतो. आता आपल्या बुलढाणा जिल्ह्यात आहे, जालना जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, आता तिकडले आले आता इकडं पुण्यामध्ये. अशा 4-2 आज्या होत्या आणि त्या पुण्यामध्ये आता 2 दिवस तिथं पडून राहण्यापेक्षा फिरायचा नाद, गेल्या त्या मॉलमध्ये. आणि त्या मॉलमध्ये गेल्या, त्या मॉलमध्ये त्या लिफ्टकडे बघत होत्या. त्या लिफ्टने काही माणसं वर जायचे, काही खाली यायचे, वर जायचे, खाली यायचे, वर जायचे, खाली यायचे. लगेच एक आजी दुसरीला कशी करते, बघ बघ ज्ञानेश्वर महाराज उगाच नाही म्हणले पुण्याची गणना कोण करे, बघ जाताना म्हातारं जातं, येताना तरुण होऊन येतंय, बघ पुण्याची गणना. ते पुण्य कुठं, हे पुण्य कुठं आहे का नाही उगं? काय काही घेणं देणं नसतंय. हा, वारीला आले की महिला मंडळाच्या पाठीमागं एवढंच काम असतं, पाणी दिसलं की धुणं धुवायचं, जागा दिसली की वाळू घालायचं, एवढंच, बाकी काही नसतंय. वारी दिंडी कुठं आहे काय काही मिळ नसतो त्यांना. रांग दिसली की प्लेट घेणार आणि रांगेत लागणार. ते दिसली रांग की रांग, आपण रांग कशाची हे तर बघाव ना, कशा हे तर रांग कशाची हे तर बघ, काही घेणं देणं नसतंय. दिसली रांग, 2 किलोमीटर रांग लागलेली, चालता येणार, गुडघे दुखालेत. म्हणलं आजी खाली बसा, रांग लांब आहे. नाही नाही म्हणली, गबा साबुदाणा भेटतोय, शांत बस, तुला काय कळतं. रांगेत लागली. म्हणलं रांग संपत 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 आली. रांग दुसरी कशाची नव्हती, दाढी कटणीची रांग होती. काय हनू हनू घेता का बघा, काय करायचं. रांग कशाची हे तर माणसाला कळालं पाहिजे ना. उग हा, तुम्ही हसून घ्या, मी चहा घेऊन येतो जरा. हसलं पाहिजे माणसानं, फ्रेश राहिलं पाहिजे, असं मोकळं राहावं. कधी जाईल आणि कधी झटका गेलं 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 का कधी जाईल म्हणून सांगता येत नाही. म्हणून माणसानं आयुष्याचा आनंद घेतला पाहिजे. याच्या पुढे जाऊन बोलू. खरं तर कीर्तनात विनोद नसावा हे वाक्य लक्षात ठेवा. ऐकणारे तुम्ही जाणकार आहात. कीर्तनात विनोद नसला पाहिजे हे खरं आहे. तुम्ही म्हणता महाराज, तुम्हीच म्हणता कीर्तनात विनोद नसावा आणि राहून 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 तुम्हीच विनोद करता. ऐका, कीर्तनात विनोद नसला पाहिजे हे बरोबर आहे, पण मावा पडल्या फवारा हाणावाच लागतो हे लक्षात असू द्या. हां, पण फवारा हाणल्यावर किडे मरावे ना. काय फवारा हाणल्यावर किडे मरा, कुठं कुठंच मरत येत, काही काही जाग्या फवाऱ्यातून किडे निघत येत. का बरोबर आहे का नाही महाराज? विनोद असला पाहिजे, आनंदात राहिलं पाहिजे. आपलं आयुष्य कोणाच्या दबावाखाली माणसानं जगलं नाही पाहिजे. आपल्या मस्तीत परमार्थ करावा, आपल्या मस्तीत माणसानं जीवन जगलं पाहिजे, आपल्या मस्तीत राहिलं पाहिजे. काळ आणि वेळ कोणाची कधी सांगून येईल म्हणून हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. एक वाक्य लक्षात ठेवा, या जगाच्या पाठीवरती आपल्याला चलत असताना पावला पावलावरती दुःख देणारे माणसं आपल्याला भरपूर भेटतील, हसवणारा शंभरातून एखादा असेल. वाक्य कळालं ना? एक लक्षात ठेवा. ऐका, पावला पावलावरती चलत असताना आपल्याला दुःख देणारे भरपूर जण असतील, पण हसवणारा शंभरातून एखादा असेल. असे माणसं माणसानं जपले पाहिजे. जीवनामध्ये दुःख देणारे माणसं सांभाळण्यापेक्षा सुख देणारे माणसं माणसांना सांभाळले पाहिजे. हे वाक्य लक्षात असू द्या, हे लक्षात असलं पाहिजे. दुःख देणारे सांभाळण्यापेक्षा आपल्याला सुख, याच्यापासून सुख देणारे माणसं माणसाच्या जीवनामध्ये असणं हे फार गरजेचं आहे. सांभाळून घेणारे माणसं माणसाच्या जीवनामध्ये असले पाहिजे. ऐका, आपल्या जीवनामध्ये दुःख येतंय बाबा, दुःख विषय बाजूला चालला, विषयावरती या. दुःख येतंय त्याचं कारण आहे बाबा आपल्याकडं अज्ञान आहे. अज्ञान जर बाजूला काढायचं असेल तर याच्याकरता संगत तुम्हाला साधू संतांची करावी लागेल. वर्णन करत असताना असं केलंय, अज्ञाना लावा व्यसन मार्गाशी किंवा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती अंदेह कष्टविती परोपकारे येथे उपकारासाठी आले गरजा. तुमच्यावरती आमच्यावरती उपकार करण्यासाठी देह झिजवणारे जर कोण असतील ना, हे मात्र साधू संत. आणि ऐका, संत ते संतच होऊन गेले बरं, पुन्हा संत होणे नाही, हे लक्षात असू द्या. उगाच ह्याच्याकडे एवढं ज्ञान आहे त्याच्याकडे एवढं ज्ञान आहे, हे आणि ते आणि काही नसतंय महाराज. माणसाला ज्ञान बी असावं, पण नुसतं ज्ञान काही कामाचं नाही, ते अहंकारी असतं. लक्षात असू द्या. ज्ञान असलं पाहिजे, पण ज्ञानाला जोड भक्तीची असावी. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको. भक्ती जर नसेल, प्रेम जर नसेल तर ज्ञान काही कामाचं नाही. मुळात ज्ञान काही कामाचं नाही बाबा. ज्ञान असलं पाहिजे, पण ज्ञानाला जोड कशाची असावी? भक्तीची असावी. एका गावामध्ये.